मंडळी, असं म्हटलं जातं की कबरीमध्ये शांतपणे झोपता येतं, पण जे दुर्दैवी असतात ते मृत्यूनंतरही वादाच्या राजकारणात अडकतात. अबुल मुझफ्फर मोईउद्दीन मोहम्मद उर्फ आलमगीर उर्फ औरंगजेब याला त्याच्या मृत्यूच्या साधारणतः तीनशे अठरा वर्षांनंतरही शांत झोप लागत नाही, कारण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद इथं असलेली त्याची कबर हटवण्याची मागणी होत आहे. या मागणीवरून सत्ताधारी भाजप आणि शिंदेची शिवसेना तसंच अनेक हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या खऱ्या, पण हे काम इतकं सोपं नाही. याचं कारण म्हणजे औरंगजेबाची कबर ही A S I म्हणजेच भारतीय पुरातत्व सर्वेक्षण याच्या अंतर्गत एक संरक्षित स्मारक आहे. आता ए एस आयच्या संरक्षणात असलेली ही कबर हटवणं खरंच शक्य आहे का? भारतात यापूर्वी अशा घटना घडल्या आहेत का? आणि सतत छोट्या छोट्या कारणावरून दंगलीत पेटतं राहणारं पूर्वीचं औरंगाबाद आणि आताचं छत्रपती संभाजीनगर कबर काढल्यानंतर कुठल्या रूपात आपल्याला दिसू शकतं? यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विक्की कौशलचा छावा हा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून देशात औरंगजेबानं केलेल्या अत्याचारांवरती एक नवीन वाद सुरू झाला आहे. हा वाद औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रातून हटवण्यापर्यंत येऊन थांबला आहे. लोक विचारत आहेत की आपण इथं औरंगजेबाची कबर का बांधली? ज्या औरंगजेबानं आपल्यावर इतके अत्याचार केले त्या औरंगजेबाची इतकी भव्य कबर कशी बांधू शकतो, असा सवाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनी केला आहे. यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही म्हटलं आहे की त्यांना ही कबर महाराष्ट्रातून कायमची काढून टाकावी अशी इच्छा आहे. आता या मुद्द्यावर भाजपला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह शिवसेनेसह अनेक हिंदुत्ववादी संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळं औरंगजेबाची कबर खरोखरच हटवता येईल का अशी चर्चा सुरू झाली आहे. आजपासून तीनशे अठरा वर्षांपूर्वी म्हणजे सतराशे सातमध्ये जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू झाला तेव्हा त्याची कबर महाराष्ट्रातील औरंगाबाद इथं बांधण्यात आली आणि या भागाचं नाव औरंगजेबाच्या नावावरून औरंगाबाद असं ठेवण्यात आलं. मात्र आता भाजप सरकारच्या काळात या जिल्ह्याचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलं आहे. स्वातंत्र्यानंतर अनेक दशकांपर्यंत भारतातील लोकांना सांगितलं जात होतं की औरंगजेब हा एक महान योद्धा होता, पण औरंगजेबानं भारतातील हिंदूंवर खूप अत्याचार केल्याचे अनेक दाखले इतिहासामध्ये आजही आहेत. अनेक इतिहास तज्ज्ञांनी त्याबाबत लिहून ठेवलं आहे. त्याच्या एकोणपन्नास वर्षाच्या कारकिर्दीत सुमारे शेहेचाळीस लाख लोक मारले गेले. या दरम्यान त्यानं छत्रपती संभाजी महाराजांचा चाळीस दिवस क्रूर छळ करून त्यांची हत्या केली. पण दुःखाची गोष्ट म्हणजे लोकांनी औरंगजेबाचा हा अत्याचार स्वीकारला, पण कोणीही आवाज उठवला नाही. स्वातंत्र्यापूर्वीच भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ए एस आयने औरंगजेबाच्या कबरीला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं होतं आणि आता ही कबर ए एस आयच्या अखत्यारीत येते. त्यामुळं सध्या महाराष्ट्र सरकार इच्छा असूनही ती हटवू शकत नाही.
पण जर केंद्र सरकारनं ती कबर हटवण्याची परवानगी दिली तर ही कबर हलवता येईल आणि औरंगजेबाची कबर महाराष्ट्र आणि संभाजीनगरमधून कायमची हटवता येईल, हे शक्य आहे. भारत कदाचित जगातील एकमेव असा देश आहे जिथं इतिहासात अत्याचार करणाऱ्या राज्यकर्त्यांना इतका आदर मिळाला आहे आणि आजही त्यांचा गौरव केला जातो. स्वतंत्र भारताच्या इतिहासात आतापर्यंत कोणत्याही शासकाची कबर हटवण्यात आलेली नाही. यापूर्वी महायुतीच्या सरकारनं राज्यातील अफजल खानच्या कबरीभोवती कारवाई केली होती, पण तरीही त्याची कबर हटवण्यात आली नव्हती. फक्त कबरीजवळ केलेलं अतिक्रमण हटवण्यात आलं, पण औरंगजेबाच्या कबरीभोवती कोणतीही कारवाई करणं खूप कठीण आहे. याचं कारण म्हणजे औरंगजेबाची कबर ही A S I म्हणजेच भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यांच्या अंतर्गत संरक्षित स्मारक आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीही तेच सांगितलं. A S I संरक्षित स्मारकं हटवणं किती कठीण आहे याचं एक उदाहरण तामिळनाडूमध्ये दिसून येतं. मद्रास उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही न्यायालय परिसरात असलेली कबर हटवता येत नाही. उच्च न्यायालयाच्या आवारात ब्रिटिश राजवटीत मद्रासचे राज्यपाल असलेले एलिहू एल यांचे पुत्र आणि मित्र यांची कबर आहे. सुमारे दोन वर्षांपूर्वी मद्रास उच्च न्यायालयानं ए एस आयला तीनशे वर्षांहून अधिक जुन्या या कबरी हटवण्याचे आदेश दिले. उच्च न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलं की या कबरीमुळं न्यायालय परिसरात पार्किंग आणि इतर प्रकल्पामध्ये अडथळा निर्माण होत आहे, परंतु ए एस आयनं त्याला विरोध केला. ए एस आयनं म्हटलं की ते संविधानाच्या कलम एकोणपन्नासच्या विरुद्ध आहे आणि त्याला न्यायालयात आव्हान दिलं. या कबरी हटवण्याचं काम अद्याप सुरू झालेलं नाही. कल्पना करा, मद्रास उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही ए एस I संरक्षित स्मारकं हटवली जात नाहीत. विशेष म्हणजे त्यावर कोणताही वाद नाही. दुसरीकडे जर आपण त्याची तुलना औरंगजेबाच्या कबरीशी केली तर हा एक अतिशय राजकीयदृष्ट्या संवेदनशील असा मुद्दा आहे. एकूणच ज्या देशाला हे समजतं की कोणीतरी त्या देशावर, त्याच्या समाजावर हल्ला केला आहे, भूतकाळात खूप अत्याचार झाले आहेत, समाजाचं खूप नुकसान झालं आहे, देशाचं खूप नुकसान झालं आहे, म्हणून ती जाणीव आल्यानंतर तो देश योग्य पावले उचलतो, तो इतिहास बदलण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्या काळ्या इतिहासाची आठवण करून देणाऱ्या गोष्टी काढून टाकतो. पण भारत हा कदाचित एकमेव देश आहे ज्यानं आपल्या लोकांवरती अत्याचार करणाऱ्या मुघल आक्रमकांच्या नावावर रस्त्यांची आणि शहरांची नावं ठेवली आहेत. त्याची अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. आपल्या शेजारच्या बांगलादेशात सत्ता बदलताच बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांचा पुतळा पाडण्यात आला होता. तिथल्या लोकांनी सांगितलं की आता ते त्यांना आपला आदर्श मानत नाहीत. त्यांच्या नावावर असलेल्या सर्व शाळा, महाविद्यालय आणि इतर गोष्टी तिथून काढून टाकल्या जात आहेत. शाळा आणि महाविद्यालयामध्ये शिकवल्या जाणाऱ्या पाठ्यपुस्तकांमधून आणि इतर पुस्तकांमधूनही त्यांचं नाव काढून टाकलं जात आहे. आता तिथलं सरकार आणि नागरिक म्हणतात की आम्हाला याच्याबद्दल वाचायचं नाही. यापूर्वी एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये सोव्हिएत युनियनच्या विघटनानंतर अनेक देशांमध्ये लेनिनचे पुतळे नष्ट करण्यात आले होते. त्यांना तो इतिहास पुसून टाकायचा होता. त्याचप्रमाणे इराकमध्ये सद्दाम हुसेन, लिबियामध्ये गद्दाफी, जर्मनीतील हिटलर आणि स्पेनमधील जुलमी शासकांचे पुतळे हे अनेक वेळा नष्ट करण्यात आले आहेत. पण भारत हा कदाचित एकमेव देश आहे ज्यानं आपल्या लोकांवर अत्याचार करणाऱ्या आक्रमकांच्या नावावर रस्त्यांची आणि शहरांची नावं ठेवली आहेत. आज आपण पाहिलं तर या देशात सर्वाधिक अत्याचार मुघल आक्रमकांनी आणि नंतर ब्रिटिशांनी केले, परंतु आजही आपल्या देशात या दोघांच्या नावांनी रस्ते आहेत, शहरांची नावं देखील आहेत आणि मोठ्या इमारतींची नावं देखील आहेत. इतकंच नाही तर यांच्याबाबत शालेय आणि महाविद्यालयीन पुस्तकांमध्ये शिकवलं जातं. आजही देशाच्या विविध भागात त्यांचे पुतळे आणि मूर्त्या आढळतात. या उलट स्वतःला लोकशाही आणि धर्मनिरपेक्षतेचे समर्थक म्हणवणाऱ्या पाश्चात्य देशांनी हे कधीही केलेलं नाही. आता मुद्दा येतो छत्रपती संभाजीनगरचा, कारण तिथेच ही कबर आहे. नावच औरंगाबाद, त्यामुळे या शहरात मुळातच मुस्लिम समाज हिंदूंच्या बरोबरीनं आहे. राजकारण असो ही समाजकारण, तिथे हा वाद दिसून येतो. यातूनच शहराला दंगलींचा चांगलाच इतिहास आहे. म्हणूनच या पार्श्वभूमीवर ज्यावेळी ही कबर काढण्याची वेळ येईल त्यावेळी हे शहर कुठलं रूप धारण करणार याचा अंदाज आपल्याला येतो. किंबहुना ज्यांनी हे शहर पेटतं पाहिलं आहे त्यांना याची जाणीव आहेच. एकंदरीतच हा आता ए एस आयचा निर्णय असणार आहे. पण या एकूण वादावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.